आपण बघू शकता हा कटई बदलापूर रोड आहे आणि समोर पनवेलकरच्या बिल्डिंग्स आहेत. पनवेलकरच्या अगदी अपोजिटला इथे मोठा वाहतूक कोंडी झालेली आहे आणि ही वाहतूक कोंडी फक्त ज्यावेळेस एक रस्ता बंद होतो आणि तो बंद म्हणजे ते थोडं ट्रॅफिक लागलं की लोक दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्या गाड्या टाकतात आणि त्या गाड्या टाकल्यामुळे होतं असं की समोरच्या गाड्या येऊ शकत नाही आणि लवकर जायच्या चक्करमध्ये जे अपोजिट डायरेक्शनला लोक आपापल्या गाड्या टाकतात ते पण अडकतात, बाजूवाले पण अडकतात आणि समोरचे पण अडकतात. हे होऊ नये यासाठी ट्रॅफिकच्या नियमाचं पालन करणं फार गरजेचं आहे आणि हे जर आपल्याला आपला वेळ वाचवायचा असेल, लोकांचासुद्धा वेळ वाचवायचा असेल तर अपोजिट डायरेक्शननी गाड्या टाकू नये असं आमचं मत आहे. मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, Badlapur road, Thane.